मी काय करावं एवढंच माहीत नसतं प्रत्येकाने दुसऱ्याने. आता आपले माजी मुख्यमंत्री बघा ना, मर्द असाल तर हे करा, तमुक असाल तर तमुक करा, मी काय करणार? मी काहीच करणार नाही, मी घरात बसणार. ऐकतो ना आपण, रोज ऐकतो, कधीतरी बोला ना मी करीन म्हणून, मी काही करणार नाही. हा सगळ्यात मोठा भाग आहे. आणि त्यांना कोणी विचारत पण नाही, अहो तुम्ही काय करणार? मी फेसबुक लाईव्ह करणार. कधीतरी विचारा उलट, कधीतरी विचारा उलट. पत्रकारांची धडाडी बघा किती, की बोबडी वळते हो, त्याला धडाडी म्हणतात आजकाल. समोर योग्य प्रश्न विचारू शकत नाही तुम्ही, कधीतरी उलट. अहो मी साधी गोष्ट सांगतो की राहुल गांधींना एका पत्रकाराने एक प्रश्न विचारावा की तुम्ही जे काय साडेआठ हजार रुपये खटाखट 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 टाकणार होता, बँकेच्या खात्यात टाकणार होता ना, मग ती बँकेची खाती तुमच्या दादीने काढली का? झिरो बॅलन्स अकाउंट तुमच्या पप्पानी काढली का? ती खाती तुमच्या मन मनमोहन चाचाने काढली का? नाही काढली ना, ती मोदींनी काढली. मोदी हा किती दूरगामी विचार करणारा माणूस आहे बघा, बाकी नालायक आहे, पण राहुल गांधींसाठी त्याने एक काम केलं. कधी चौतीसमध्ये एकोणतीसमध्ये कधीतरी न न राहुल गांधी पंतप्रधान होणार तर त्याला खटाखट पैसे टाकता यावे म्हणून सोळा सतरापासून त्यांनी खाती काढून ठेवली. बाकी कोणासाठी काय केलं नाही, पण राहुल गांधींसाठी तरी एक काम मोदींनी केलं आहे ना, ते कधी काँग्रेसवाल्यांनी मान्य केलं का? किंवा राहुल गांधींना एका पत्रकाराने हा प्रश्न विचारला की तू खात्यात टाकणार ती खाती कोणी काढली?